गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. हा पण मंडळी, मी आता दूध वाटतोय, पटापट बोललो दूध वाटूया. उशीरच होतो नेहमी, किती वा लवकर वा वाटायचं म्हणलं तरी. आणि पुन्हा एकदा मंडळी, मुंबईच्या गरमीचे अपडेट्स म्हणजे गरमी खूप वाढली. रात्रीचं प्रचंड गरम होत होतं. त्या गरमीतनं तरी पण लवकरच जाग आली. जाग आल्यानंतर सकाळी थोडंसं गारवा लागायला लागला की परत झोप येते, परत झोप लागली की परत उठायला उशीर होतो. हा असं मंडळी चालायचंच. हा वैताग आलाय, गरमीने वैताग आलाय. अजून दोन महिने, तब्बल दोन महिने, म्हणजे आता हा मे आणि जूनमध्ये कधी पाऊस पडेल तेव्हा, तोपर्यंत गरमी. बरोबर, हे निसर्गचक्र आहे, पण निसर्गाचा काही बिघाड झाल्यामुळे बिघडतं कधी कधी निसर्गचक्र. हां मंडळी, आता तुम्हाला दुसरी अपडेट म्हणजे उद्या मंडळी म्हणजे सव्वीस तारखेला, आता तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघताय त्या दिवशी आहे देशात मतदानाचा दुसरा टप्पा सव्वीस एप्रिलला. तर आज मतदान करा, मतदान केंद्रावर जाऊन मतदान करा, आपला हक्क बजावा, योग्य उमेदवार निवडा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या सुखसुविधा, अधिकार, कायदे, संविधान सगळं व्यवस्थित पाळता येईल. मित्रांनो, मला माहिती आहे गरमी आहे, प्रचंड आहे, प्रत्येक त्रास होत असेल, तर मी तर म्हणेन सकाळी लवकरात लवकर लवकर जाऊन किंवा मग दुपारच्या नंतर थोडं चार पाच वाजता जाऊन तुम्ही लवकर लवकर मतदान करा, असं मी आव्हान करेन सगळ्यांना. तर चला आधी दूध वाटूया. मंडळी, आताच दूध वाटून आलो आहे. सकाळी वाटा वाटा उशीरच होतो आणि गरमीमुळे ना तर अजून वैताग येतो.
खरंच नको वाटतं हातपाय गळायला.
तर आता आता मंडळी या डोसे खायला, गरमागरम डोसे बनवले त्या समीक्षाने, या डोसे खाऊया. तर या मंडळी या डोसे खायला बघा, डोसे आहे, इथं चटणी बनवली आहे मस्तपैकी. या मस्तपैकी डोसे खाऊया छान. मंडळी आता झाले रात्रीचे जसं साडे अकरा होऊन गेलेत, कंबर दुखायला लागली बसून बसून, काय करणार मंडळी. हा मंडळी, काय ते दवाखान्याचं काय समजत नाही मला. हां, आज तर मी फोन करतोय, जवळजवळ रिपोर्ट काढून आता जवळजवळ आठ दिवस व्हायला आले. हां, ते बोलतात आता ते डॉक्टर गेलेत बाहेर, तुम्हाला तर दुसरीकडे कुठे करायचं असेल तर करा. मी मगाशी अक्षरशः रागावलो त्यांच्यावर, लावू काय भाजीपाला आहे, तुम्ही मला रिपोर्ट एकदा अर्जंटमध्ये करायला सांगितले, आताच्या आता ॲडमिट व्हा सांगितलं. हां, त्याच्यानंतर आता आठ दिवस निघून गेले, रिपोर्ट करायला सांगून रिपोर्ट होऊनसुद्धा आठ दिवस झाले, आणि तुम्ही सांगताय आता ऐनवेळी कुठे तुम्हाला दुसरीकडे करायचं तर करा. म्हणजे तुम्ही काय फक्त रिपोर्टचे पैसे घेण्यासाठी माझा ते उपचार करत होता का? अरे मंडळी, काय भयानक बिझनेस चालला आहे हा. हे आपल्यावर येतो तेव्हा कळतं, पण हे होतच असतं, अन्याय होतच असतो, गैरप्रकार होतच असतात ना, आणि मेडिकल क्षेत्रामध्ये तर जास्तच.
असो, बघू आता, बघू आता, आता उद्या जाऊन भेटायचं दवाखान्यात. बघू आता काय करतात, तर तांडव करूया तिकडे जाऊन. <laughs> असो मंडळी, आता झालं आहे <clears throat> रात्र झाले, जेवण खाऊन झाले, आता बसलो आहे, आता आता झोपायचं, दुसरं आपलं काय नाही. आता छोट्या छोट्या रील्स मात्र आपलं चांगलं चा त्यांना चांगला प्रति प्रतिसाद भेटतो आहे.
ए दक्ष,
आता ते खूप चांगलं आहे,
किती करते दक्ष आहे.
चांगला प्रतिसाद भेटतो आहे आपल्या रील्सला. तुम्ही असाच असाच सपोर्ट ठेवा. आता जे पण एक छान रील्स आले, तुम्ही म्हणत असाल मंडळी तुम्ही नुसते नवरा बायकोच्या विषयावर म्हणजे तुम्ही हे करता, रील्स करता, कॉमेडी करता, असं काही नाही मंडळी. नवरा बायकोचं एक खरंच खूप छान असतं नातं असतं आणि मी फक्त हे मनोरंजनाच्या माध्यमासाठी हे करतो आहे. बाकी त्यातला हा विषय काही गंभीर नसतो, काही नसतो. आम्ही फक्त त्यावर व्हिडिओ करतो, <laughs> फक्त एक हसवणं, मनोरंजन हाच एक आहे. आणि आता आम्ही दोघात व्हिडिओ करतो म्हणल्यानंतर म्हणल्यानंतर नवरा बायकोचेच विषय जास्त असतात त्यामध्ये, नाही तर आम्ही दुसरी आणि दुसरं म्हणतात ना, दुसऱ्यांवर कॉमेडी करण्यापेक्षा आपल्या स्वतः स्वतःच्या स्वतःवर कॉमेडी करणं खूप चांगलं असतं. असंच आहे. आता बसलो इथे, आता बघू दक्ष येते कधी, दक्ष दक्षची वाट बघत बसलोय. तर चला मंडळी, आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. जास्त टाईमपास न खेच करता पुन्हा भेटूया उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. आता गिरायकं गिरायकं पण फार कमी झालेत, गावी वगैरे गेलेत लोकं. आणि आता तर जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस एक तारखेनंतर तर मला वाटतं आता ह्या शुक्रवार, उद्याच्या शुक्रवारी बहुतेक गर्दीच असेल गाड्यांना, कारण लागून सुट्ट्या येतात परत. एक तारखेची न पण सुट्टी येते, कोण सोडायला जाणार असेल, कोण सोडून येणार असेल. हा असो, तुर्तास तरी मंडळी या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबतो. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी.